या निवडणुकीच्या प्रक्रियेमध्ये आम्ही प्रभाग क्रमांक या जागेवरती प्रवर्ग प्रवर्ग पुरुष पुरुष इतर मागास अर्ज दाखल केला आहे देवदर्शन कर, करत अनेक कार्यकर्त्यांची मोटरसायकल मोटरसायकलनी आम्ही सर्वजण या ठिकाणी येऊन मोठ्या उत्साहात आनंदी वातावरणामध्ये हा अर्ज आम्ही दाखल केला आहे कोणत्या चिन्हा हा अर्ज दाखल झालेला आहे कशा मी अपक्ष उमेदवारी करण्याचा निर्णय घेतला आहे व त्या दृष्टीने मी चिन्ह तीन असतात त्यापैकी निवडणूक आयोग जो चिन्ह आपल्याला देईल त्या चिन्हातून मी निवडणूक लढवणार आहे आपली लोकप्रियता काय लोकप्रिय लोकांचा प्रतिसाद मला दोन हजार अकरा पासून होताच दोन टन तीन टन वरिष्ठांच्या निर्णयानुसार मी थांबलो परंतु आज युवकांचा रेट आहे वार्डातले प्रश्न प्रलंबित आहे अंगणवाडीचे प्रश्न असतील युवकांचा रोजगारचा प्रश्न असेल महिलांचा रोजण्याचा प्रश्न असेल काही रिंग रोडची कामे असतील बाकी राहिलेले अनेक कामे झाली परंतु राहिलेली कामे वार्डाचा विकास ज्यामुळे कुठलेला आहे तो विकास करण्यासाठी प्रतिदिव्व करायची आम्हाला गरज भासते त्या अनुषंगाने आम्ही हा फॉर्म दाखल केला आहे इतर हा वार्ड मोठा आहे मतदारांपर्यंत पोहोचण्यासाठी काय काय प्रभावी मुळात वीस वर्षापासून या प्रभागामध्ये असेल या वार्डामध्ये असेल या दोन्ही तिन्ही वार्डामुळे प्रभाग तयार झाला आहे त्यामध्ये माझा दांडगे जनसंपर्क आहे मित्रपरिवार आहे माझे शालेय मित्र आहे शाले व अनेक संस्थान कर्मचारी असतील माझी रिक्षा संघटना आहे रिक्षा संघटनेच्या माध्यमातून युवक माझ्याबरोबर आहेत आमचं जनेश्वर प्रतिष्ठान आहे व या सगळ्यांच्या एकजुटीने आम्ही वीस वर्षापासून कार्यरत आहोत त्या अनुषंगाने आम्ही निवडणुकीत सामोरं जाणार आहोत tất luôn say đắm marathon dj anh các anh ở đâu नहीं मेरा घर नहीं